वाल्याचा झाला वाल्मिकी. पूर्वी रानात एक वाल्या कोळी नावाचा दरोडेखोर राहत होता. तो रानात एका मार्गातून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भीती दाखवून आणि त्यांना धाक दाखवून लुटायचा. त्यांचे पैसे आणि दागिने काढून घ्यायचा. त्या पैशावर आपले घर चालवायचा. त्याला एकदा नारद मुनींनी बघितले. नारद मुनींना फार वाईट वाटले. वाल्या कोळी जर असेच पाप करू लागला तर त्याला नरकात शिक्षा भोगावी लागेल. ते लगेच वाल्या कोळीकडे गेले आणि त्याला म्हणाले, अरे तू हे पाप का करतोस? लोकांना त्रास देऊन त्यांचे पैसे घेणे हे पाप आहे. त्यावर तो म्हणाला, मी हे पाप माझ्या बायका मुलांना खायला प्यायला मिळावे म्हणून करतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तू त्यांच्यासाठी करतोस तर मग जा, त्यांना विचार की मी पाप करून सगळे तुम्हाला देतो तर माझ्या पापाचा अर्धा वाटा तुम्ही घेणार का? वाल्या कोळी घरी गेला आणि त्याने आपल्या बायका मुलांना विचारले. तेव्हा ती म्हणाली, तुमच्या पापाचे फळ आम्ही भोगणार नाही. तुम्ही लोकांना त्रास देऊन पैसे मिळवता तर त्याचे पाप तुम्ही भोगा. हे ऐकल्यावर वाल्या कोळ्याला खूप वाईट वाटले. आपण एवढी वर्ष निरपराध लोकांना फार त्रास दिला. त्याला त्याच्या कर्माचा पश्चाताप झाला. तो लगेच नारद मुनींना शरण गेला आणि म्हणाला, आपण मला क्षमा करा, या घोर पापातून मला मुक्त करा. तेव्हा नारद मुनी प्रेमाने म्हणाले, वाल्या, तुला पश्चाताप होतोय ना? आता तुझ्या पापातून मुक्त होण्यासाठी तू राम राम असा नामजप कर. जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तू इथेच नामजप करत बस. मी लगेच जाऊन येतो. असे म्हणून नारद मुनी गेले. आता वाल्या कोळी एका जागी बसून नामस्मरण करू लागला. त्याला राम राम असे म्हणता येत नव्हते म्हणून तो मरा मरा असा नामजप करायचा. पण तो नामस्मरण फार मनापासून करत होता. असे करता करता एक दिवस गेला, चार दिवस गेले, एक आठवडा झाला तरी वाल्या कोळी नामस्मरणच करत होता. एक मास, दोन मास असे करत करत वर्ष झाली, पण नारद मुनी आले नाहीत. पण वाल्याचा नामजप अखंड चालूच होता. तो ज्या रानात बसला होता तेथे वाल्या कोळ्याच्या भोवती रानातील लाल मुंग्यांनी वारुळं बनवली. तरीही वाल्या कोळी उठला नाही. हळूहळू वाल्याचे शरीर मुंग्यांनी वारुळाखाली झाकले गेले. त्याने मनाशी निश्चय केला होता की नारद मुनींनी सांगितलंय ना, ते येईपर्यंत मी इथेच नामस्मरण करत बसणार. असे न खाता पिता शेकडो वर्ष नामस्मरण करणाऱ्या वाल्याला देव प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला, मी तुझ्या नामस्मरणामुळे प्रसन्न झालो आहे. तुझे सगळे अपराध मी क्षमा करतो. तू आता वाल्या कोळी नाहीस, आजपासून वाल्मिकी ऋषी आहेस. असे म्हणून देवाने आशीर्वाद दिला. याच वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले. वाल्मिकी ऋषी खूप प्रेमळ होते. तात्पर्य, संगतीमुळे आपण चांगले बनतो. त्यामुळे नेहमी चांगल्या मुलांच्या संगतीत राहिले पाहिजे.